प्रथम तुला वंदितो कृपाळा प्रथम.
मंडळ Kherdi यंदा अकरा वर्ष साजरे करत असताना सालाप्रमाणे विविध व्यावसायिक नाटक आपण अ, त्या विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळाच्या व्यासपीठावरती सादर करणार आहोत. आपल्या याच मंडळातले सर्व कार्यकर्ते या मा- नाटकात काम करत आहेत. हे पहिलं नाटक होणार आहे व्यावसायिक नाटक दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी. तसेच अ, दरवर्षीप्रमाणे आपल्या पाच सप्टेंबर रोजी आपल्या विठ्ठलवाडीच्या गणेश मूर्तीची आगमन सोहळा बालुशाही नाका ते Kherdi या दरम्यान दिनांक पाच सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता सुरू होईल. तसेच विविध
गणराया प्रथम तुला वंदितो कृपाळा प्रथम तुला वंदितो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, हर हर एक मराठा.
बोल पण
ते आणि जागेवाल्या आमच्या गणेशवाडी मित्रमंडळ नेहमीप्रमाणे अकरा वर्षी आपली घटस्थापना करणार स्थापना करणार आहे. तरी काही अडीअडचणी दूर कर आणि सगळ्या सेवकांना सुखी ठेव एवढं म्हणून. हर हर महादेव.
गणपती बाप्पा
मोरया.
बाई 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 बाई. विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळ Kherdi यंदा अकरा वर्ष साजरे करत असताना सालाप्रमाणे विविध कार्यक्रमांनी हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. आपल्याला यावर्षी गणपतीची मूर्ती आपल्या मंडळाचे सदस्य सचिन भोसले यांनी दिलेली आहे. तसेच यावर्षी एक वे- आगळं वेगळं कार्यक्रम म्हणजे आपण पहिल्यांदा एक अ, व्यावसायिक नाटक आपण अ, त्या विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळाच्या व्यासपीठावरती सादर करणार आहोत. आपल्याच मंडळातले सर्व कार्यकर्ते या मा- नाटकात काम करत आहेत. हे पहिलं नाटक होणार आहे व्यावसायिक नाटक दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी. तसेच अ, दरवर्षीप्रमाणे आपल्या पाच सप्टेंबर रोजी आपल्या <clears throat> विठ्ठलवाडीच्या गणेश मूर्त- म- मूर्तीची आगमन सोहळा बाजूशाही नाका ते Kherdi या दरम्यान दिनांक पाच सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता सुरू होईल. आणि तसेच विविध कार्यक्रम जसे सालाप्रमाणे केले जातात त्या सर्व कार्यक्रमांनी हा आपला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. तरी सर्वांनी या गणेशोत्सवाचा लाभ घ्यावा ही विनंती.